आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वटार येथील सार्वजनिक वाचनालयातर्फे ग्रंथ सप्ताहानिमित्ताने ग्रामपंचायत वटार, सावित्रीबाई फुले शैक्षणिक संस्था, जिल्हा परिषद शाळा वटार यांच्या संयुक्त विद्यमानाने वटार गावातून ढोल ताशा टाळ मृदुंगांच्या गजरात शेकडो विद्यार्थ्यांच्या सहभागातून अशा उत्साहपूर्व वातावरणातून गावातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. चला रे चला आपण वाचू पुस्तक, ज्ञानापुढे होऊ नतमस्तक, जणू काही असा संदेश बालगोपाल देत होते. महापुरुषांचे विचार सांगणारे फलक हाती घेतलेले होते. ग्रंथ हे आपले गुरु, वाचाल तर वाचाल अशा जोरदार घोषणा देत विद्यार्थ्यांनी परिसर जसा गजबजून टाकला. लहान मुली ग्रंथ हातात घेऊन जणू काही संत जनाबाई, संत मुक्ताबाईंसारख्या दिसत होत्या. गावाला जणू काही महोत्सवाचे स्वरूप आले होते. गावाला एखाद्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एकमेव साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचारांची क्षितिजे विस्तारित होतात, व्यक्तींमध्ये सृजनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र्य आणि शैक्षणिक पुस्तकांचे वाचन करून व्यक्ती नवीन माहिती व दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारून व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होत असते, असे मत वटार येथील फकीरा खैरनार यांनी व्यक्त केले. यावेळी सरपंच मच्छिंद्र खैरनार, वाचनालयाचे अध्यक्ष सुनील खैरनार, प्रशांत बागुलसह कार्याध्यक्ष सदस्य फकीरा खैरनार, हरिभाऊ खैरनार, योगेश खैरनार, विठ्ठल सोनवणे, गंगाधर खैरनार, राजेंद्र खैरनार, संतोष खैरनार, संजय खैरनार, बाळू खैरनार आदी सहभागी होते. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.